नांदेड जिल्ह्यातील थोर समाजसेवक कैलासवासी दिगंबर रावजी देवडे लहानकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण आज लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भोकर विधानसभाच्या आमदार श्रीजया चव्हाण, नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय लहानकर, नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे माजी सभापती किशोर स्वामी आदींची उपस्थिती होती.
या आनंदाच्या क्षणामध्ये कैलासवासी देवडेजी शंकरराव चव्हाण साहेबांच्या जे निष्ठावंत कार्यकर्ते होते, त्यांच्या सगळ्या चढत्या चढत्या आणि उतरत्या काळात सुद्धा त्यांनी साथ दिली होती आणि ते नसताना आज त्यांचे चिरंजीव आणि परिवार हा एकोप्याने चांगलं काम करत आहे, शैक्षणिक संस्था चालवत आहेत आणि म्हणून त्यांच्या वडिलांच्या पुतळ्याचा अनावरणाचा प्रसंग होता आणि म्हणून त्याच्यामध्ये मी सहभागी झालो होतो.
सर, येत्या 22 तारखेला भोकर विधानसभा
रोजगार मेळाव्याचं आयोजन आम्ही करत आहोत. तरुणांच्या हाताला काम देण्यासंदर्भामध्ये काही कंपनीजना आम्ही नांदेड जिल्ह्यात बोलत आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपल्या भागातल्या तिन्ही तालुक्यातल्या मुलांना त्याच्यामध्ये त्यांनी यावं आणि सहभागी व्हावं आणि मग मेरिटवर त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं असा आमचा प्रयत्न आहे.
धन्यवाद.
रावजी देवडे हे माझे वडील यांचा पुतळा आज या लहान नगरीमध्ये माझ्या छत्रपती माध्यमिक विद्यालय शाळा, कैलासवासी दिगंबररावजी देवडे उच्च माध्यमिक विद्यालय या प्रांगणामध्ये आदरणीय अशोकराव, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या या सानिध्यामध्ये आणि आपल्या भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजयाताई यांच्या, माझे मार्केट कमिटीचे सभापती आमचे संजयजी लहानकर साहेब व पूर्ण गावातले आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व टीम या लोकांनी मला पूर्ण भरपूर सहकार्य केलं आणि साथ दिली. आणि सर्व पत्रकार बांधवांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो की माझ्या या कुटुंबामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये आपण सर्वजण सामील झालात. वडिलांच्या पुतळ्याच्या अनावरणाला आपण सर्वजण आलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.